अमरावती - यवतमाळ शिवशाही बसला आग, जीवितहानी नाही. अमरावतीवरून यवतमाळकडे जाणारी शिवशाही बस आज बावीस मार्च शनिवार रोजी दुपारी चार वाजताच्या सुमारास माहुली चोर या गावानजीक अचानक पेटल्याने काही वेळ गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र सुदैवाने यात कोणीही जीवितहानी झाली नाही आहे. सध्या उन्हाळा तापू लागल्याने अनेक प्रवासी शिवशाहीने प्रवास करतात. आज दुपारी बस क्रमांक एम एच झिरो सहा बी डब्ल्यू झिरो दोन चौऱ्याण्णव ही शिवशाही यवतमाळकडे जात असताना अचानक पेट घेतला. सध्या राज्यातील सर्व शिवशाही या भंगार अवस्थेत आल्या आहेत. परिवहन विभागाचे याकडे साफसाफ दुर्लक्ष आहे. मात्र दुसरा कोणता पर्याय नसल्याने प्रवास करताना प्रवासी शिवशाहीला पसंती देतात. मात्र ही शिवशाही बस प्रवासात कधी धोका देईल याची काहीच गॅरंटी नाही. आजही दुपारी माहुली चोरजवळ शिवशाही पेटली व अग्निशमन विभागाने ही आग आटोक्यात आणली. मात्र तोपर्यंत शिवशाही बस जळून संपूर्ण कोळसा झाली होती. नांदगाव खंडेश्वर येथून अथर खान यांचा रिपोर्ट.